तर इकडे मंत्रिपद न मिळाल्यानं Shivsena चे आमदार Narendra Bhondekar हे नाराज झालेत. त्यांनी Shivsena उपनेता आणि विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिलाय. तसंच आमदारकीचाही राजीनामा देण्याचा त्यांनी इशारा दिलाय. भंडारा गोंदिया जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यामुळे Narendra Bhondekar हे नाराज आहेत. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी Narendra Bhondekar यांच्याबरोबर बातचीत केली आहे, ऐकूया.
Shivsena आमदार Narendra Bhondekar आपल्यासोबत आहेत. काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर तुम्ही तुमच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे, संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे, नाराज आहात?
नाही, नक्कीच हा माझा अधिकार होता आणि जेव्हा मी प्रवेश केला त्यावेळेस माझा हा कमिटमेंट झाला होता. जेव्हा मी सुरतला आणि गुवाहाटीलाच गेलो, सगळ्यात आधी 10 आमदारपैकी मी सगळ्यात पहिले आधी गेलो आणि त्यावेळेससुद्धा माझं कमिटमेंट होता. एकदा दोनदा कमिटमेंट झाल्यानंतर साहजिक आहे नाराजी तो येणारच, म्हणून मी माझ्या जे उपनेता पद होता आणि विभागीय समन्वयक पदाचा राजीनामा दिला. जर मला न्याय मिळत नसेल तर मग कार्यकर्त्यांच्या प्रश्नाचं उत्तर किती द्यायचा, म्हणून मी तो राजीनामा दिला.
ओके, पण तू पक्षात असणार आहेत Shivsena च्या, कारण तुम्ही जे उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे.
नाही, नक्कीच मी आता आमदार आहे आणि ज्या लोकांनी मला मोठ्या संख्येनं 40,000च्या लीडनं मला निवडून दिलं आहे तिसऱ्यांदा, तर नक्कीच मी त्यांचा प्रथम त्यांचा पण विचार करायला पाहिजे. मी माझ्यापेक्षा अधिकार त्यांचा आहे, म्हणून मी जे काही विकास कामं आहेत त्यांच्यासाठी मी थांबलेलो आहे. जर तो त्यांचा विचार नसता तर नक्कीच मी आमदारकीचा सुद्धा राजीनामा देण्याची माझी मानसिकता होती.
पण इतर कुठलीही पदं दिली जातील, महामंडळ दिलं जाईल असं वगैरे विदर्भ विभागाने विषय
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, आज वेट अँड वॉच आज काय होते मी तुम्हाला कळवतो उद्या.
तर हे होते Narendra Bhondekar. नक्कीच नाराज असल्याचं त्यांनी कळवलेलं आहे. मला कमिटमेंट दिली गेली होती दोन वेळा, तरी देखील मला ती कमिटमेंट पाळली गेली नाही, त्यामुळं नाराजी आहे. पुढे पुढे करणाऱ्या लोकांनाच मंत्रिपद दिली गेत जात असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. व्हिडिओ प्रकाश चव्हाणसह कृष्णात पाटील, झी मीडिया, नागपूर.
Zee 24 taas.